उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं असं जर थंडगार कैरीचं पन्हं असेल तर आहा, क्या बात आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कैरीच्या सरबताचं प्रीमिक्स आणि त्यापासून अगदी झटपट असं तयार होणारं कैरीचं सरबत किंवा कैरीचं पन्हं. बनवायला अगदी सोपं, अगदी झटपट तयार होतं. तुम्ही बघू शकता काय मस्त अगदी चटकदार असं हे कैरीचं पन्हं दिसतंय. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कैरीचं पन्हं बनवण्यासाठी इथे मी 2 ते 3 कच्च्या कैऱ्या घेतल्यात. कैरी कडक आणि हिरवीगार असावी. तर सगळ्यात आधी आपण याचा जो देठाकडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. देठाकडचा भाग कट केल्यानंतर कैरी आपल्याला 1-2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण देठाकडच्या भागामध्ये चीक वगैरे असतो तो निघून जाईल. तर आता कैऱ्या आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्यासाठी आपल्याला कैरी अर्धी बुडेल इतकं कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि आता याच्या आपल्याला अगदी मोठ्या गॅसवरती 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा मी कैऱ्या शिजवून घेतल्यात, अगदी याचा रंग बदलला गेला आहे. 2 ते 3 शिट्यामध्ये कैऱ्या अगदी छान अशा मऊ शिजल्या गेल्यात. तर आता आपण ह्या बाजूला काढून घेऊ. तर कैरी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा असं कैरीचं पन्हं नक्की करून पहा. बनवायला अगदी सोपं आहे, अगदी कुणीही सहज बनवू शकेल असं हे कैरीचं पन्हं तयार होतं. तर आता इथे बघा मी साल काढून घेतले. आता याचा जो गर आहे तो देखील आपल्याला चमच्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर याआधीही मी तुमच्यासोबत कैरीच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे बघा मी कैरीचा सगळा गर काढून घेतला आहे. तर अगदी 2 ते 3 कैऱ्यामध्ये इथे आपला अर्धा कप इतका गर निघालेला आहे. तर आता आपण हा जो गर आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. तर अर्धी वाटी कैरीच्या पल्पसाठी आपल्याला 1 वाटी इतकी साखर लागणार आहे. कैरी जर जास्त आंबट असेल तर साखर थोडीशी जास्त देखील लागू शकते. त्याचबरोबर अर्धी वाटी अगदी ताजी हिरवीगार पुदिन्याची पानं घालायची आहेत. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर हे बघा इथे मी पुदिना, साखर आणि जी कच्च्या कैरीचा पल्प होता त्याची प्युरी तयार करून घेतले, पेस्ट तयार करून घेतले. अगदी छान हिरवीगार अशी ही पेस्ट तयार झाले. तर आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर इथे आपण अगदी 2 ते 3 महिने टिकणारं कैरीच्या सरबताचं प्रीमिक्स तयार करणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये काही मसाले देखील ॲड करू. त्यामध्ये इथे मी अगदी 1 चमचाभर काळं मीठ घालते. काळं मीठ घातल्यामुळे आपलं जे पन्हा आहे ते अगदी चटपटीत तयार होतं. त्याचबरोबर आपलं जे रेग्युलरचं घरातलं साधं मीठ असतं ते देखील चवीपुरतं घालू. त्याचबरोबर चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील घालायचे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्यानेच आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा चाट मसाला देखील घालते. तर आता आपण हे व्यवस्थित एकदा पेस्टमध्ये अगदी 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाल्याच्या गाठी होणार नाहीत. तर इथे आपलं हे प्रीमिक्स तयार आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे तुम्ही एखाद्या बंद काचेच्या बाटलीमध्ये जर भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकतं. किंवा आईसचा जो ट्रे असतो त्यामध्ये जर तुम्ही याचे आईस क्यूब बनवून ठेवले आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आईस क्यूब घ्यायचा आणि पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं आपलं सरबत तयार होऊ शकतं. तर इथे मी आज 4 ते 5 ग्लास या प्रीमिक्सपासून सरबत तयार करणार आहे. बाकीचं जे प्रीमिक्स आहे ते मी एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर आता आपण तयार करून घेतलेल्या प्रीमिक्सपासून सरबत तयार करू. तर इथे मी 4 ते 5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. अगदी थंडगार असं हे पाणी आहे. तर आता यामध्ये आपल्याला 1 वाटी हे तयार करून घेतलेलं प्रीमिक्स घालायचं आहे. तर चमच्याने मोजून म्हटलं तर 5 ग्लास सरबतासाठी इथे मी 10 चमचे, म्हणजे जे नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने म्हटलं तर अगदी 10 चमचे हे प्रीमिक्स आहे. म्हणजे 1 ग्लास पाण्यासाठी आपल्याला 2 चमचे प्रीमिक्स लागणार आहे. तर हे जे सरबत आहे अजून थोडंसं थंडगार होण्यासाठी मी काही आईस क्यूब देखील घालते. तर आता आपण अगदी 2 मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण प्रीमिक्स तयार करून घेतल्यामुळे अगदी काही सेकंदातच हे आपलं सरबत तयार झालेलं आहे. कोणताही आर्टिफिशियल रंग न वापरता अगदी नॅचरल रंग आलेला आहे. तर आता आपण हे तयार केलेलं सरबत एका ग्लासमध्ये सर्व करूया. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील असं कैरीच्या सरबताचं प्रीमिक्स नक्की तयार करून बघा आणि त्यापासून असं थंडगार चटकदार असं कैरीचं सरबत देखील नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.